सांगा रेल्वेवाल्यांना AC कमी करायला.
AC कमी करायला सांगा म्हणजे कोण.
सिया विहानला तर अनन्याची लई सवय आहे.
मम्मीला हॅपी जर्नी.
आम्हाला आता गायचं भूतावण लागणार.
तर आम्ही चाललोय, तर मम्मीला त्यांना आता करमणार नाही. आम्हाला पण
पोहोचायला आता लय वेळ, 22 तासाचा प्रवास आम्हाला कंप्लीट करून आम्ही त्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहे.
एकाच जागेपासून So hello guys, welcome, good morning and कसं काय. सो गाईज, तर आज आम्ही निघणार आहे, त्याची तयारी तर करायची आहे. मला आता शूज तेवढं सगळं पॅकिंग केलं की मग झालं, संपलं, बाकी काय नाही. ऑटोला सांगितले येणार आहे ऑटो पण. तर चला तयारी लागूया. तर गाईज, इथं मम्मीचं काय सुरू आहे बघा. आम्ही चाललोय तर पराठ्याची तयारी है ना. कशात पराठा हे?
बटाटा,
बटाटू आणि कोथिंबीर, बटाट्याचा पराठा काय?
तेच बटाटाच, त्यात सगळा मसाला असतो, अद्रक, कोथिंबीर, मिरची.
अच्छा अच्छा. तर आम्ही जाणार आहे म्हणून आम्हाला पॅकिंग टिफिनला बटाट्याचे पराठे देणार आहे मस्त.
बटाट्याचे पराठे का द्यायचं तर चळचळीत तेलात पराठे केलेला असले खराब होत नाही आणि भाजी ही खराब होऊन जाते गाडीत.
त्यामुळे पराठा देणार आहे.
पराठा आपला रोल केला खाल्ला,
तर आम्ही चाललोय, तर मम्मीला त्यांना आता करमणार नाही. आम्हाला पण आठवण येणार है ना.
करमणार नाहीच कोणाला. सिया कशी करतात बघ ना, सकाळी सोडते का तुला?
सिया आणि सिया मी असं रोज खेळत असते ना, आज मला सोडतच नाही, जवळ येऊन ते थांबायला रोज.
हा, रोज जबरदस्ती अजय करतो, पण आज सिया जबरदस्ती मामावर करायला लागल्या.
बरोबर रोज. काय आता मम्मीने दिले बघा आलू भुजिया आणि राईस. काय की म्हणले थोडं थोडं खा. सकाळी मी खाल्ली होती चहा चपाती, मग म्हणलं मला भूक नाही, बाहेर प्रवासमध्ये मी जास्त बिल खात नाही ना. तर मम्मी म्हणली थोडं खा.
मी
हे बघा आलू भुजिया, सिया पण हा सियान दिलं
शेव.
आलू भुजिया. आणि लास्ट टाइम आम्ही डीमार्टमधनं आलू भुजिया समजून शेव घेऊन आलतो, वाचलं नाही काय नाही, फास्टमध्ये टाकलं ते हल्दीरामचंच होतं पण शेव होती. आता यावेळी मग अतुलनं व्यवस्थित बघून घेतली. लास्ट टाइमला मी आणि अनन्याने केलं त्यामुळे हे राहिलं.
आणि गाईज, हे बघा मी काय
तो खा की. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. इकडे अनन्या पण गेले आता घ्यायला तिला स्वतःला.
हे बघा गाईज, मी शेव खाते, शेव.
तर गाईज बघा इथं सुरू आहे मॅडमचं, आम्ही चाललोय म्हणून टिफिनसाठी पराठे बनवायचे. आणि यमी यमी बटाटूचे पराठे तुम्हाला मगाशीच सांगितले मम्मी ना, आता बनले पण टेस्टला तर एक नंबर झाले.
मम्मीने तयारी केली सगळी आणि आता मी लाटते.
आम्ही खाणार आम्ही.
खाणार तुम्ही.
सो हे आणि काय
आणि काय नाही, हॅपी जर्नी, सेफ जर्नी. गेल्यावर पोचल्यावर फोन करा, अजून फोन करत राहा,
करमत नाही ना आम्हाला पण,
करमत नाही तसं. माझा तर पूर्ण दिवस पोरांमध्ये जातो, मला असं काय होतच नाही, करमलं नाही ते.
कळतच नाही है ना.
म्हणजे एकटा असल्यावर आपल्याला जाणवते की बाबा आठवण यायला लागली, करमत नाही. मला हे असं वेळच येत नाही की मी आठवायला लागले कोणाला तरी, कारण 24 तास त्या पोरांमध्येच वेळ जातोय माझा.
हा पोरच देत नाही वेळ, जरा फोन हातात घेतला फोन पण बघू देत नाही, एवढी सतत
फोन हातात घेतला की सुरू त्यांचं.
रडायचं. हे बघा आला इथं असं एक कोणतरी घ्यायला लागते. आता ती तिथं लागल्या तर इकडे ह्याला कोणतरी उचलून घ्यायचं घ्यायचं ह्याचं तवाच बरोबर याड येते है ना.
मग काय
ए याड येते येते
येतंय काय? हा,
अनन्याने पण आता नाश्ता घेऊन आले आणि मम्मीने बनवलेले बघा पराठ. तिकडं दीदी बनवल्या आणि राईस घेतलाय आणि हे पराठा बघा. थांब टेस्ट करून कसा लागतोय. एक नंबर जाऊन हे.
मला करते मम्मी मग द्यायचं तुला आधी नाही एक टेस्ट पाहिजे.
हा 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 सियाचा हात बघा व
कटरात देते जास्त करायला फोन आलाय.
मस्त आहे काय.
कसं आलं बघा,
नाही तुमच्यासाठी मला असं घाई घाई बसून खाऊ
कसं आलं या है ना.
बसून खा जायचं आपल्याला.
जायचं आवरत आता.
यमी. तर आता आम्ही निघत आहे आणि सगळेजण बाय करायला आम्हाला थांबलेत. तर गाईज तुम्हाला सांगतो आता, तर मी आणि अनन्या चाललोय गावाला. आता कुठं जाणार ते अजून सांगणार, ते कंटिन्यू तुम्हाला बघायला राहणार, ते कंटिन्यू तुम्हाला बघायलाच लागणार आहे. सो आता पूर्ण आमची बॅग वगैरे इथं आणून ठेवल्या. तर रिक्षाला फोन लावलाय, रिक्षा पण येणार आहे. आणि सिया बघा रडायला मी चालले म्हणून. हा? रडायला. हे बघा.
आणि अजय म्हणतोय रिक्षाला फोन लावलाय, रिक्षावाल्याला नाही.
रिक्षावाल्यालाच फोन लावलाय, मग रिक्षा घेऊन येणार.
नाही नाही, रिक्षावाल्याला नाही लावला, रिक्षाला लावलाय, रिक्षावाल्याला नाही.
सो रिक्षाला म्हणा, रिक्षा. हॅलो. सो चला आता ह्यांना बाय बाय करू. Bye bye.
Bye.
चला आता आम्ही बाय करतो मम्मीला. बघा पप्पी दोन्ही लिपस्टिक लावलं.
टाटा.
चला आम्हाला म्हणजे आशीर्वाद, हॅपी जर्नी.
Happy journey.
या.
आम्हाला आता गायचं भूतावण लागणार आहे का की कायम आमचं इथं काम झालं की शूट, शूट झालं की काम, हे आमचं सगळ्याच चालू असतंय.
इकडे
त्यामुळं ना एकदम एवढं घर सुन सुन होणार आहे आता. आणि
हा
आणि हे मला करायला लागले आता बघ. सिया विहानला तर अनन्याची लई सवय आहे आणि आता ती दोघं आज सकाळपासून एकदम उदास बसले होते. आज त्यांना आता आणि नंतर थोड्याशा लईच होणार आहे ती. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले करणार आहे ना मला.
अजून त्यांना नाही. चला बाय बाय.
टाटा टाटा
किशी रे
चला
टाटा टाटा.
याला वाटतं आम्ही यो चाललाय काय.
गजब केलं. चेहरा बघ, चेहरा बघ.
तर आता आम्ही ऑटोमध्ये बसले, आता निघतोय स्टेशनला. सो गाईज तर आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये. आता ट्रेन कधी चालू होईल असं झालं. अजून ट्रेन तर स्टेशनवरच आहे, अजून हलली नाही गाडी, वेळ आहे अजून.
वेळ आहे अजून अर्धा तासाच्या
ती गाडी जरा लवकर आल्या.
आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आम्ही कुठे चाललोय.
आजचा Vlog तुम्ही कंटिन्यू बघा.
जस्ट गाडी हल्लेली आहे, सुटलेली आहे गाडी.
आणि आम्हाला पोहोचायला आता लय वेळ, 22 तासाचा प्रवास आम्हाला कंप्लीट करून आम्ही त्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहे.
पण एकाच जागेपासून. सो 22 तास आम्ही कुठेच जाणार नाही, तुमच्या सोबतच आहे, है ना? कंटिन्यू बघत राहा ट्रेनचा प्रवास.
आता आम्ही इकडे आलोय ना, आता तिकडं सिया, विहान, आई त्यांना अजिबात करमत नसणार.
आम्हालाच बाय बाय करताना करमत नव्हतं, तर तरी काळजावर डोंगर ठेवून आलो.
मला करा.
तर गाईज इथं बघा झोपाय सुरू आहे. किती वाजले?
4.
4 वाजता अंथरूण टाकून झोपायचं चालू. बघूया आता किती वाजता गाडी जाते. 10:30चं तर टायमिंग आहे, लेट व्हावं नाही, कारण की आम्ही मग वैतागलोय आधीच ट्रेनमध्ये बसून बसून, है की नाही? एवढा लई प्रवासचा आम्हाला सवय नाही ना, त्यामुळं.
वर्षात ना एकदाच जातोय, एवढं वेळच मिळत नाही कामात ना, त्यामुळे.
जेवण वगैरे झाले, पण अजून रात्रीचं जेवण बाकी आहे. हे बघा दुपारचं झालं, थोडं लेट झालं आमचं.
दुपारचं झालं, दुपारचं.
आणि इकडे थंडी वाजायला पण ते बघा कांबरून घेऊन बसल्या. मगासपासून आल्यापासून ते कांबरून घेऊन बसल्या. मी टी शर्ट घातल्यामुळे मला जास्त थंडी नाही वाजत. काका जेवा लागलेत. आम्हाला लय आग्रह केला त्यांनी, एक पोळी एक पोळी, पण ॲक्च्युली एक पोळी अंडा भाजी, पण आम्ही लेट जेवल्यामुळं खात नाही.
अंडा भाजी.
सो thank you आम्हाला विचारल्याबद्दल. तर आता बसलोय आम्ही जेवायला पराठे खात. इकडे बघा, आणि मग तो झोपताय ते.
थंडी थंडी कोणता सांगा रेल्वेवाल्यांना AC कमी करायला.
आणि इकडे बघा AC कमी करायला सांगा म्हणत्या कोण तर. तर हे बघा पराठे आणलेले, हे आलू भुजिया पण आणलेलं खायला आणि जलेबी पण आणलेली.
आणि जिलेबी.
सो या जेवायला सगळेजण. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तुमचं प्रेम असंच राहू दे. आनंदी राहा, खुश राहा, हॅपी राहा, काळजी घ्या. Bye bye.